श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग बावीसावा. ज्ञानेश्वरीच्या अध्याय सोळाव्यातील पहिल्या सतरा ओव्यात आलेलं सद्गुरुरूपी ज्ञानचित सूर्याचं रूपक साधकांना सदैव मार्गदर्शक असंच आहे. सर्वसामान्यांना ते या ओव्यांवरून समजेल. सर्व विश्वाभास नेतसे असतास अद्भुत प्रकाश ऐसा ज्याचा, तो हा सूर्यदेव श्री गुरु निवृत्ती भावेतया प्रती वंदू आता. अविद्या रजनी दूर घालवोनी अद्वय पद्मिनी फुलवीजो. करी ज्ञानाज्ञान चांदण्या गिळोन ज्ञानिया सुदिन स्वबोधाचा. जयाचा उदय होता सुप्रभाती आत्मज्ञानदृष्टी लाभोनिया. जीवरूप पक्षी देह अभिमान घरटी सांडोन दूर जाती. लिंगदेहरूपी सरोजी साचार जीवात्मा भ्रमर कोंडलाजो. सुटे तो तात्काळ सुखे आपोआप श्री गुरु स्वरूप सूर्योदयी. भेद नदीची या दोन्ही तीरावरी पडोनी जोजारी शास्त्राची या. बुद्धी आणि बोध चक्रवाक जोडी वियोगे जी वेडी हाका देई. तया चक्रवाक जोडप्या लागोन ऐक्य समाधान भोगवीजो. चिद्रूप गगन भुवनीचा दीप श्री गुरु स्वरूप सूर्योदय. जयाच्या उदये पहाटेच्या वेळी फिटोनी आंधळी चोरवेळ. आक्रमू लागती आत्मज्ञान पंथ साधक पांथस्थ अत्यानंदे. उद्दीपे ज्ञानाचा सूर्यकांतमणी विवेक किरणी जयाचिया. तया मण्यातून ठिणग्या उडोन टाकीती जाळोन भवारण्ये. आत्मरूपाची या माळभूमीवर ज्याचे तीक्ष्ण कर स्थिरावता.
अष्टमहासिद्धी रूपी अनावर मृगजळपूर लोटतसे. देखा अंतर्मुख वृत्तीची या माथा माध्यान्नी जो येता सोहम तेच्या. आत्मपदतळी राहे लपोनिया आत्मभ्रांती छाया आपोआप. मायारूप रात्र पावता विनाश मग विश्वाभास स्वप्नासवे. विपरीत ज्ञान निद्रे लागी कोण ठेवितो जपोन तिये वेळी. म्हणोनी अद्वैत बोधाचे पट्टण जातसे भरोन महानंदे. सुखानुभूतीची जी का देणी घेणी मग तीही झणी मंदावती. काय सांगू फार ऐशा परिसाचा मुक्त कैवल्याचा शुभदिन. लाभतो सत्वर नित्य निरंतर प्रकाशे अपार जयाचिया. परंधामरूपी गगनाचा नाथ सर्वदा उदित स्वरूपे जो. तो श्री गुरु सूर्य प्रकटता जेथ फेडी उदयास्त दिशासवे. नेओनी अस्तास ज्ञानाज्ञान दोन्ही झाकले तयांनी स्वरूप जे. ज्ञानाज्ञानातीत करीते प्रकट नित्य जे उदित सर्वाठाई. बहु बोलू काय ऐसा उषःकाल आघवा केवळ आगळाची. दिनरात्र दोन्ही जाय ओलांडुनी पहावा तो कोणी ज्ञानसूर्य. प्रकाश्या वाचोन स्वरूपे केवळ असे जो सुकाळ प्रकाशाचा. तयाचित सूर्या ते वर्णाया यथार्थ वाणी असमर्थ म्हणोनिया. निवृत्ती चित सूर्या तया नमस्कार असो वारंवार म्हणू ऐसे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.